मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली कल्पना आणि प्रतापच्या रूमचं दार उघडते तर ते दोघेही अगदी हसून खेळून गप्पा मारत असतात. तेव्हा ते पाहून सायलीला खूप छान वाटतं. ती अख्ख्या रूमकडे पाहत राहते आणि मनातल्या मनात विचार करते की या माझ्या सगळ्या माणसांमध्ये किती माया आहे आणि त्याच मायेची ऊब या रूमभर पण जाणवते. इथे मी आईंबरोबर खूप गप्पा मारल्या आहेत आणि बाबांबरोबर सुद्धा. आता या रूममध्ये मी शेवटची येत आहे असं म्हणून ती पुन्हा एकदा रूमकडे पाहू लागते. त्याचवेळी कल्पनाचं लक्ष सायलीकडे जातं. ती म्हणते, सायली काय गं, ये ना आतमध्ये. सायलीचा असा उदास असलेला चेहरा पाहून प्रताप विचारतो, काय गं, काय झालं सायली? मग आता कल्पना म्हणते, अहो जर आपल्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवशी तुम्ही असं फॅक्टरीत गेला असता तर मलाही वाईट वाटलं असतं ना. मग आता सायली म्हणते, तसं नाही आई, अहो हे ऑफिसला गेले याचा राग मला आलाच नाही, बट आजचा दिवस तुम्हा सर्वांबरोबर सेलिब्रेट करता आला याचा मला खूप आनंद आहे. आयुष्यभर जर असंच एकत्र राहिलो तर किती मजा येईल ना. तेव्हा आश्चर्याने हे दोघेही तिच्याकडे पाहतात. मग प्रताप आता बोलतोच, सायली अगं आपण आयुष्यभर असंच एकत्र राहणार आहोत, कुठेही जाणार नाही आहोत, त्यामुळे तू असा विचारच करू नको. आणि मला एक म्हणायचं आहे, अर्जुनचा आणि तुझा दुसरा घर घेण्याचा विचार आहे की काय? त्यावेळी सायली म्हणते नाही. मग कल्पना देखील म्हणते, अहो असं का बोलताय तुम्ही? हे दोघे असा विचार तर कधीच करणार नाही. अजून एक सांगू का सायली, सासू सासरे आयुष्यभर नाही पुरत बाळा. आणि सायली तू आणि अर्जुन एकमेकांसाठी आयुष्यभर असणारच आहात ना. मग आता सायली हसतच म्हणते, आई मला असं म्हणायचं नव्हतं. अहो सुखाच्या क्षणांची होडी ही आपल्या सर्वांच्या गोडीमुळेच वाढते ना, त्यामुळे प्रत्येक आनंदाचा क्षण हा आपण एकत्र साजरा करायला हवा. तेव्हा कल्पना म्हणते, बाळा सेम तसंच होणार बघ. त्यावेळी आता पुढे सायली म्हणते, आई बाबा असं म्हणतात ना की मोठ्यांच्या आशीर्वादामध्ये खूप ताकद असते, नेहमी आपल्या मुलांच्या भोवती संरक्षण कवच बनून राहते, त्यामुळे तुम्ही मलाही असाच आता आशीर्वाद द्या. इथून पुढे माझ्या आयुष्यात मी नेहमी नीटच वागेन. त्यावेळी आता ती लगेच त्या दोघांचा आशीर्वाद घेते. मग आता प्रताप तिला म्हणतो, सायली अगं तुला आशीर्वादांची गरजच काय आहे, आणि खरंच तुझ्याकडून कोणी कधीही दुखावलं जाणार नाही, अगदी मुंगीसुद्धा, कारण त्या मुंगीचा देखील तू विचार करते. पण आता कल्पना म्हणते, बाळा पण मला तुला आशीर्वाद द्यायचा आहे. हा कल्पना तिला आशीर्वाद देत म्हणते, बाळा तू 7 जन्मसुद्धा या घरची सून व्हावी असं मला वाटतं, कारण तुझ्यावर मला अशीच माया करता येईल. मग आता हे ऐकताच सायलीला खूप मोठा धक्का बसतो. ती मनातल्या मनात विचार करत असते की आई अहो 7 जन्म काय, या जन्मातसुद्धा आमचं हे नातं खरं नाही आहे, मग 7 जन्माचं काय घेऊन बसलात?
दुसरीकडे आता चैतन्य हा साक्षीला सारखा आवाज देत असतो. साक्षी त्याला आवाजच देत नाही. त्यामुळे तो विचारतो, ही साक्षी नक्की कुठे गेली असेल? तो विचार करत असतो. त्याचवेळी आता तेथे काही फायनान्सरची माणसं येतात, विचारू लागतात की महिपत शिखरेची मुलगी साक्षी शिखरे कुठे आहे? ती इथेच राहते ना? त्यावेळी चैतन्य म्हणतो, हो, पण तुमचा तिच्याशी काय संबंध? त्यावेळी आता ते म्हणतात की तू तर तिचा मजनू दिसतोय, असं म्हणून ते चैतन्याची कॉलर पकडतात. चैतन्य रागातच म्हणतो, हे अगोदर कॉलर सोड, मग आता साक्षी कुठे आहे? असं म्हणून एक माणूस हा रागातच आतमध्ये जातो. त्यावेळी चैतन्य विचारतो, हे काय चाललंय काय तुमचं? अहो, महिपत आणि साक्षीने असं तुमचं काय वाकडं केलंय? पण आता दोघांनी हात वर केले आहेत, परंतु त्यांची सर्व अंडी पिल्ली आमच्या मालकाच्याच हातात आहेत. चैतन्यला आता साक्षीचा मेसेज येतो की मी 2-3 दिवस हॉटेलवरच राहणार आहे, कारण आमचा जो फायनान्सर आहे ना तो मला त्रास देतोय, जर त्याची माणसं घरी आली तर तेवढं सांभाळून घे. दुसरा माणूस हा तेथे येतो आणि म्हणतो, ए मजनू, सांग तुझ्या लैलाला, नरकात जरी बसलेली असेल ना तरीही तिला आम्ही शोधून काढू, कारण तुझ्या बापाचा बाप आहे आम्ही, असं म्हणून ते तेथून जातात. तेव्हा चैतन्य आता विचार करत राहतो. त्यावेळी चैतन्य विचार करत असतो की शत्रूचा शत्रू आपला मित्र. या फायनान्सरला साक्षी आणि महिपतचे सर्व काळे धंदे माहीत असतील ना? आता मी जर यांची मदत घेतली तर काय कमाल गोष्टी आपल्याला मिळतील, असं म्हणून चैतन्य गालातल्या गालात हसूनच विचार करत असतो की कशा प्रकारे यांच्याकडून सर्व माहिती घ्यावी. तर आता इकडे अर्जुन हा खूपच टेन्शनमध्ये असतो. तेव्हा म्हणतो की माझं काय चाललंय ना कळतच नाही, कारण 2 तास चालणारी मीटिंग मी 15 मिनिटांमध्ये संपवली आहे. आता काही नाही, मला अगोदर घरी जायलाच हवं, मिसेस सायलींना थांबवायला हवं, नक्की त्यांचं काय चाललंय ना हे मला कळायलाच पाहिजे, असं म्हणून तो ऑफिसमधून बाहेर पडतो. इकडे सायली ही आता पूर्ण आजींच्या रूममध्ये येते, तर त्या अगदी गाढ झोपलेल्या असतात. त्यावेळी मनातल्या मनात ती आता म्हणू लागते, पूर्ण आजी, अहो तुम्हाला आवडणारी ही चाफ्याची फुले मी नकळतपणे तुमच्या रूममध्ये आणून ठेवायचे आणि जेव्हा तुम्ही ती फुलं पाहायचात तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक यायची आणि हास्य यायचं आणि त्यातच माझा खूप आनंद होता. आज माझ्याकडून तुमच्यासाठी ही शेवटची चाफ्याची फुलं आहेत पूर्ण आजी. अहो तुम्ही माझ्यावर ओरडणं, काही चुकलं तर दटावणं, अहो तुमच्या रागातही असलेलं तुमचं ते प्रेम, या सगळ्याची मला खूप आठवण येईल पूर्ण आजी. आणि तुम्ही जी मला साडी दिली ना ती नेहमी माझ्या जवळच असेल. तिचा स्पर्श झाला की मला असं वाटेल की तुमच्या मांडीवरच मी डोकं ठेवले. सायली ही आता किचनमध्ये काम करत असते. त्यानंतर ती आता सामान ठेवण्यासाठी बाथरूममध्ये जाते. तेवढ्यातच तेथे आता अर्जुन येतो आणि किचनकडे पाहतच राहतो. तर तेथे आता कुणीही नसतं, म्हणूनच त्याला आता खूपच टेन्शन येतं. त्याला वाटतं की सायली आता कुसुमताईंच्या घरी मला न सांगता निघून गेली. तो आता एका क्षणी एकदम शांत होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं, पण समोरूनच आता सायली येते, त्यामुळे त्याच्या जीवात जीव येतो. तो म्हणतो म्हणजे मिसेस सायलींनी जाणं कॅन्सल केलं आहे असं वाटतंय. तेव्हा सायली आता अर्जुनकडे पाहते आणि त्याला म्हणते की पटकन फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी तुमच्यासाठी ताट वाढते. तेव्हा अर्जुन ठीक आहे असं म्हणतो आणि लगेच फ्रेश व्हायला जातो. त्याचवेळी सायली आता अर्जुनला ताट वाढत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते की तर तुम्ही अगदी पोट भरून जेवा, कारण ह्याच आठवणी आज मी या घरातून घेऊन जाणार आहे. तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो आणि सायलीकडे पाहतच राहतो. सायली देखील आता त्याच्याकडे पाहत असते आणि त्याला ताट वाढत असते. त्याचवेळी आता ती अर्जुनजवळ येते. अर्जुनच्या मनाची चलबिचल मात्र अजूनही सुरूच असते, कारण सायलीने नक्की काय निर्णय घेतलाय हे त्याला धड विचारतासुद्धा येत नाही. मग आता तो पहिला घास घेतो खरं, पण त्याचं लक्ष नसल्यामुळे त्याला जोराचा ठसका लागतो. सायली आता लगेच त्याला पाणी प्यायला देते. काही वेळानंतर अर्जुन रूममध्ये येतो आणि तिचाच विचार करत असतो. तो म्हणतो की मिसेस सायलीने नक्की काय निर्णय घेतलाय? जर त्यांना असं विचारलं मी की तुम्ही काय निर्णय घेतलाय, तर त्यांना असं वाटेल की मला जास्त त्यांच्या जाण्याची घाई झाली आहे. त्यानंतर त्याच्या मनात येतं की जर मिसेस सायलींनी झोपण्याची तयारी केली तर मग समजायचं की त्या या घर सोडून जाणार नाही आहेत. तेवढ्यातच सायली आता तेथे येते आणि लगेच कॉफीचा मग त्याच्यासमोर धरते. त्यावेळी अर्जुन म्हणतो आत्ता कॉफी? तेव्हा ती म्हणते मगाशी जेवताना तुम्ही जरा खोकत होतात ना, ही जर गरम कॉफी पिलात तर तुम्हाला बरं वाटेल, असं म्हणून ती त्याला कॉफी प्यायला सांगते. आता अर्जुनचं लक्ष फक्त तिच्याकडे असतं. ती आता लगेच कपाट उघडते, लगेच झोपण्याची तयारी करते. इकडे अर्जुनच्या चेहऱ्याची कळीच फुलते. तो म्हणतो यस, म्हणजे मिसेस सायली आज म्हणजे जाणार नाही आहे, बरं झालं, असं म्हणून तो पटकन कॉफीचा मग खाली ठेवतो आणि सायलीला मदत करू लागतो. गालातल्या गालात पाहून तिच्याकडे तो हसत असतो. त्यावेळी मनातल्या मनात सायली मात्र विचार करत असते की मला विचारलं सुद्धा नाही आहे मी जाणार आहे की नाही, बहुतेक त्यांच्या लक्षात नसावं. आता ती विचार करते मी यांना आठवण करून देऊ का, पण नको, कारण जर मी आठवण करून दिली तर यांचा उगीच गैरसमज होईल, मला थांबवावं म्हणून हिनेच मला आठवण करून दिली. ती आता काहीही न बोलता शांतपणे अर्जुनकडे पाठ करते आणि डोळे मिटण्याचं नाटक करते. आता अर्जुन खूपच खुश असतो. तो सायलीकडे मागे पाहतो आणि मनातल्या मनात विचार करतो, मिसेस सायली तुम्ही कुसुमताईंकडे न जाण्याचा निर्णय घेतला. Thank you so much असं म्हणून तो अगदी आनंदाने झोपी जातो. तर मध्यरात्री आता सायली ही अजूनही जागी असते. ती आता पटकन उठते आणि अर्जुनकडे पाहतच कपाट उघडते. कपाटातून एक साडी काढते आणि पटकन ती साडी नेसून बाहेर येते. तेव्हा आता ती बॅग भरत असते. त्यावेळी आता बॅग भरता भरता ती सारखी अर्जुनकडे पाहते. तर अर्जुन अगदी गाढ झोपलेला असतो. तेव्हा आता पूर्णाजींनी जी तिला साडी दिलेली असते ती साडी आता हातात घेत तिला ते क्षण आठवू लागतात की कशाप्रकारे पूर्णाजींनी माझ्यावर खुश होऊन मला ते गिफ्ट दिलं होतं. त्याचबरोबर आज आमच्या लग्नाची पहिली ॲनिव्हर्सरी होती म्हणून घरातील सर्वांनी मिळून आमच्या दोघांना छान असा मग हा गिफ्ट केला आहे. आता ते प्रसंग देखील तिला सारखे सारखे आठवत असतात. तिच्या डोळ्यात त्यामुळे पाणी येतं. आपली सर्व बॅग भरून ती अर्जुनच्या तेथे टेबलवर एक चिठ्ठी ठेवते आणि मनातल्या मनात विचार करत असते की घरात कुणीही जागं नसताना मी जातीये, कारण सर्वांच्या नजरेस नजर मिळवून आता मला स्वतःच्याच नजरेत खोटं पडायचं नाही आहे, कारण आता खोटं बोलायची ताकदच संपली आहे. मी तुम्हाला घरातील सर्वांना काहीही सांगू शकत नाही. मी असा रात्रीचा जाण्याचा निर्णय घेतलाय, मी येते, सर्वांनी काळजी घ्या असं म्हणून सायली अर्जुनकडे पाहते आणि कपाटाचं दार बंद करत आपल्या बॅगा उचलते. आता सायली जड पावलांनीच तेथून जायला निघते. पुन्हा मागे वळून ती अर्जुनजवळ जाते. त्याच्या केसांमधून ती हात फिरवणार असते, परंतु आता पटकन हात मागे घेत ती अन्नपूर्णा निवास सोडण्याचं ठरवते. त्यानंतर ती आता तेथून निघून जाते. तर अर्जुन मात्र अगदी गाढच झोपलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये दुसऱ्या दिवशी आता अर्जुन जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा सायली मात्र त्याच्या शेजारी नसते. तेव्हा त्याला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली नक्की कुठे गेल्या असतील आता, असं म्हणून तो आता इकडे तिकडे पाहतो, सायलीला आवाज देतो, परंतु सायली आता तेथे कुठेही नसते. म्हणूनच तो पूर्णपणे घाबरून जातो. ती त्याला आता एक चिठ्ठी सापडते. तेव्हा तो लगेच आता ती चिठ्ठी वाचू लागतो. त्याच्या डोळ्यातून लगेच पाणी येतं, कारण त्यामध्ये सायलीने लिहिलेलं असतं की आपला प्रवास इथपर्यंतच होता, आपला आता कॉन्ट्रॅक्ट संपला आहे, म्हणूनच मी हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेतीये. सर्वजण झोपल्यानंतर मी गेले असं म्हणून सायलीने आपली काळजी घ्यायला त्यामध्ये सांगितलेलं असतं. आता सायली गेली हा धक्का अर्जुनला अजिबातच सहन होत नाही, म्हणूनच त्याला आता चक्कर येते. त्याच्या हातातून ती चिठ्ठी तशीच खाली पडते. त्यावेळी आता अर्जुन जोरात जमिनीवर कोसळल्यानंतर कल्पना आणि विमल हे दोघेही तेथे येतात. तेथे आल्यानंतर अर्जुनची ही झालेली अवस्था पाहतात. अर्जुन बेटा तुला काय झालं असं म्हणून कल्पना पटकन त्याला जवळ घेते आणि उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्जुन काही उठत नाही. तेव्हा विमल पटकन सायलीला कॉल करते आणि म्हणते की अहो सायलीताई, तुम्ही कुठे आहात? पटकन घरी या, कारण अर्जुन दादा असं म्हणून ती आता पुढे काय झालं हे सायलीला सांगते. तेव्हा सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.